नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात आपल्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि दमदार खेळामुळे टॉप फायमध्ये पोहोचलेले मीरा जगन्नाथ. आज आपण तिच्या आयुष्यातील एका मोठ्या घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे तिला मोठा धक्का बसला होता. मीराने एका मुलाखतीत तिच्यासोबत घडलेला एक धक्कादायक अनुभव सांगितला आहे. काही वर्षापूर्वी तिचा साखरपुडा ठरला. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण ऐन साखरपुड्याच्या दिवशी एक असं काही घडलं ज्यामुळे तिला सगळं थांबवावं लागलं. मीराने सांगितले की ज्या मुलासाठी तिने साखरपुडा मोडला त्यानेच तिची फसवणूक केली. हा खुलासा ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले. मीराने तिच्या भावना व्यक्त करताना सांगितले की हा अनुभव तिच्यासाठी खूप त्रासदायक होता. मीरा जगन्नाथचा हा अनुभव आपल्याला खूप काही शिकवतो. आयुष्यात अनेक अडचणी येतात, पण खचून न जाता त्यांचा सामना करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.